शिवसेना दिवा शहर व धर्मवीर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दिवा शहरात भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मॅरेथॉन स्पर्धेला आठ हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. शिवसेना दिवा शहर प्रमुख तथा ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सलग पाच वर्ष आयोजित करण्यात येणाऱ्या या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी भेट दिली. शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, उपतालुका प्रमुख बंडू पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर मॅरेथॉन स्पर्धा पाच गटात आयोजित करण्यात आली होती. महिला खुल्या गटात प्रीती भाके, शिवानी गोरे, साक्षी मोरे, तर पुरुष खुल्या गटात अभिषेक आगरे, साहिल वालुनू, अशान यादव, तसंच दोन किलोमीटर विद्यार्थी गटात अथर्व दुर्गावणे, गौरेश भोसले, आकाश शिंदे, तर मुलींच्या गटात पूजा यादव, अश्विनी यादव, सिमरन गुप्ता, दीड किलोमीटर गटात मुलांमध्ये प्रिन्स राय, किशन निषाद, तनिष यादव, मुलींमध्ये गार्गी गुप्ता, मनस्वी जयस्वाल, सरस्वती सिंग यांनी पारितोषिक पटकावलं. एक किलोमीटर गटात मुलांमध्ये निखिल दळवी, गणेश काजबळे, दिव्यांश पांडे, तर मुलींमध्ये रिया करंबळे, पलक पटवा, ज्योती यादव या स्पर्धकांनी क्रमांक पटकावले. सदर मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शिवसेना माजी नगरसेवक शैलेश पाटील, दीपक जाधव, माजी नगरसेविका दीपाली भगत, दर्शना म्हात्रे, उपशहर प्रमुख आदेश भगत, गणेश मुंडे, युवती शहर अधिकारी साक्षी मढवी, विभाग प्रमुख उमेश भगत, चरणदास म्हात्रे, गुरुनाथ पाटील, विनोद मढवी, शशिकांत पाटील, भालचंद्र भगत, निलेश पाटील, अरुण म्हात्रे, राजेश पाटील, जगदीश भंडारी, सचिन चौबे, विनोद पाटील सर, सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली.
शिवसेना दिवा शहर आणि धर्मवीर मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण दिवा महोत्सव अंतर्गत ही वर्षा मॅरेथॉन घेतोय. यावर्षी या मॅरेथॉनमध्ये आठ हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि ही स्पर्धा पाच किलोमीटर, अडीच किलोमीटर आणि एक किलोमीटर अशा विविध गटात विभागली गेली.
सर, अ, एकंदरीत मुलांचा उत्साह पाहता वर्षा मॅरेथॉनला अ, कशा
तिथं मान्यवरांच्या हस्ते, खासदार, आमदार आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करतो. तयार तयार करण्यासाठी, त्यांना एक संधी देण्यासाठी आणि व्यासपीठ निर्माण करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि त्यांनी फिट राहावं आणि त्यांच्यावरती पालकांकडनं, शिक्षकांकडनं खेळाडू तयार होईल म्हणून ही स्पर्धा आहे.
खूप मोठ्या प्र प्रमाणात तुम्ही बघितलाच, अ, मुलांचा खूप अ, छान उत्साह आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या रमाकांत मढवी साहेब अ, नेहमीच असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन कर- करत असतात आणि मला अभिमान वाटतो की आमचे शहर प्रमुख खूप चांगल्या प्रकारे काम करतोय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि असाच कार्यक्रम पुढे करीत राहावा असं मी त्यांना सांगतो.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच अ, क्रीडावृत्तीला अ, प्रोत्साहन देण्यासाठी वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. अ, त्यातलाच एक अ, महत्त्वाचं म्हणजे वर्ष मॅरेथॉन. दिव्यात हा प्रत्येक मॅरेथॉन एक संदेश देणारी असते आणि आम्ही या दिवेकर सर्व या मॅरेथॉनच्या माध्यमातून आम्ही संदेश देतोय की दिव्यात ज्या प्रकारे आदरणीय मुख्यमंत्री असतील, आमचे अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख रमाकांतजी मढवी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जो बदल या दिवा शहरात घडलाय, हा बदल ह्या बदल जो बदल झालेला आहे ते दाखवण्यासाठी, एक संदेश देण्यासाठी आज आम्ही ही वर्षा मॅरेथॉन आयोजित केलेली आहे आणि निश्चितच त्याला सर्व दिवेकरांचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा मोठ्या प्रमाणात अ, सहभाग अ, नो- मिळालेला आहे.